नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा चोवीस नोव्हेंबर भागामध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, अहो कुठे खऱ्या खोट्याचा खेळ खेळत बसता, आपल्यापुढे अजून अख्खं आयुष्य पडलंय, तुम्हाला तुमच्या शाळेचं काम आहे, ह्या फालतू गोष्टीमध्ये कुठे लक्ष घालताय? अक्षरा म्हणते, अधिपती ही गोष्ट फालतू नाही आहे, तो तो मला तरी ही गोष्ट फालतूच वाटते. ती म्हणते, कारण तुम्ही माझा विषय सिरियसली घेतच नाही आहे, तो तुम्हाला सिरियसली घ्या आणि गोष्ट सोडा. ती म्हणते, मी अर्ध्यावर नाही टाकू शकत. अधिपती त्या भुवनेश्वरी मॅडम असल्यावर असल्यावर नाही आहेतच, तर आपल्याला किती मोठा धोका आहे. अधिपती म्हणतो, अहो कसला धोका? तो म्हणतो, मास्तरीनबाई तुम्हाला कसं समजू आता? अहो आपण जगाला नाही कंट्रोल करू शकत, आपण कंट्रोल करू शकतो ते स्वतःच्या मनाला, हाय की नाही? आपण आपलं लग्न सांभाळू शकतो. अहो स्वतःची काय अवस्था करून घेतली बघा. अहो मास्तरीनबाई ही तुमची अवस्था मला बघवत नाही. रोज उठून सुटून त्या पन्नास वेळा तुम्हाला टोचत्यात, सारख्या गोळ्या देतात, त्या गोळ्यांचा नुसता भडीमार चाललाय. तुम्ही असं दिवस दिवस झोपून राहता हे चांगलं नाही हो. ह्या सगळ्याचा परिणाम वाईट नको व्हायला. अहो मला तुम्हाला इथून बाहेर काढायचं, समजून घ्या ना. हे एकदाचं लग्न लागलं ना तुम्ही घरी चला. त्या आईसाहेब आहे की चारुलता, आमच्या बापाचं कसं होईल याचा विचार तुम्ही अजिबात करू नका. शेतीचं घरादाराचं कसं होणार? अहो जाऊ द्या, पिटू द्या. अहो मला माहिती आहे तुम्हाला अजिबात मोह नाही. सत्ता कोणाच्या हातात राहणार आणि कोणाच्या हातात जाणार, आपल्याला काय करायचं? मास्तरीनबाई तुम्ही स्वतःच्या डोसक्याचा भुगा करून घेऊ नका. ती ती अधिपती भुवनेश्वरी मॅडम आपली फसवणूक करतायत. अहो मी तुम्हाला अजून कुठल्या भाषेत सांगू? अधिपती एक विचारू? तो तो विचारा की. ती ती तुम्हाला सुद्धा वाटतं ना त्या भुवनेश्वरी मॅडम आहेत? चारू रूममध्ये सगळ्या दागिन्यात बसलेली असते. तेवढे चंची येते आणि चुकचुक करते. चारू म्हणते, काय गं अशी पालीसारखी चुकचुक काय करतेस? चंची म्हणते, नाही म्हणजे आता तुमचं लग्न होणार, तुम्ही या घरातच राहणार, पण तुमची सून आली तर? चारू म्हणते, मग? ती म्हणते, अहो वेड लागलेल्या बाईला घरात आणलं तर ती येड्याचं इस्पितळच करल. ती ती चंचला. चंची म्हणते, नाही नाही राग मानू नका, पण ते खरंच आहे ना व. आत्ता कुठं तुमच्यासोबत चांगलं घडतंय, ती आली तर मिठाचा खडा पडल. आमचे अनुभवाचे बोल. ती आता पाठी ठेवते आणि निघून जाते. पण चारू मात्र विचारात पडते. अक्षरा म्हणते, सांगा ना, तुम्हाला पण तसंच वाटतं ना? अधिपती म्हणतो, मला असं काहीच वाटत नाही, मला एवढंच वाटतं तुम्ही त्या त्या गोष्टीचा विचार करू नये. अक्षरा ते तेच विचारत असते आणि अधिपती तिला टाळत असतो. आता दोघांचं पुन्हा सुरू होतं. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, हा ओंक्या लगेच आलो हा. आणि म्हणतो, मास्तरीनबाई मला जायला पाहिजे, तुम्ही काळजी घ्या. उद्याचं लग्न झालं ना तुम्ही घरी चला आणि आराम करा. अक्षरा त्याचा हात पकडते आणि म्हणते, अधिपती मी जर सिद्ध केलं तर? तो म्हणतो, काय सिद्ध?
ती ती चारुलता ह्या दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून भुवनेश्वरी मॅडम आहे. प्लीज अधिपती, मला द्याल ना साथ? चारू मंगळसूत्र घेते आणि आरशासमोर जाते आणि म्हणते, उद्या मंगळसूत्र घातलं की झालं, हे घर माझं, हा संसार माझा, अधिपती माझा मुलगा. रागात म्हणते, फक्त एक बदलायचं. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई आपल्या दोघांचं असेल तर सांगा. ती म्हणते, का हा आपला कुटुंबाचा भाग नाही आहे का? तो म्हणतो, अहो तुम्ही सिद्ध केलं ना हे जगासमोर येणार आणि जगासमोर आलं की आपलं हसू होणार. कशाला या भानगडीत पडायचं सांगा बरं. ती म्हणते, अधिपती मी विडी असल्याचा माझ्यावर शिक्का बसलाय. तर तो तसं काहीच नाही. ती म्हणते, अहो पण म्हणतात ना माझं मानसिक संतुलन बिघडलंय, मी मनाने हल्ली आहे म्हणून तर मला ॲडमिट केलं ना. तो म्हणतो, मास्तरीबाई फक्त एक दिवस कळस सोसा, उद्या आपण घरला जायचं. तो जायला लागतो तेवढ्यात चंची आत येते आणि म्हणते, अक्षदा अगं काय हालत झाली, डोळ्याखाली बघ किती काळं झालं, बाया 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 काही हालत. ती बोलत राहते. अधिपती गळ्याला हात लावून म्हणतो, इथं इथं सायलेन्सर लाव, नाही म्हणजे हे हॉस्पिटल आहे, इथे बाकी पेशंट पण आहे. अक्षरा म्हणत म्हणते, ही अनायस्या इथे आलीच आहे तर हिच्याकडून घरची खबर काढते. अधिपती चंचल म्हणतो, तुला कोणी सोडलं, चल चल बाहेर चल. अक्षरा म्हणते, अधिपती काहीच प्रॉब्लेम नाही, येऊ दे तिला. तो म्हणतो, फक्त पाच मिनटं लगेच निघायचं. तो निघून जातो. चंची म्हणते, सोपं नाही हे. अक्षरा म्हणते, काय सोपं नाही? चंची म्हणते, तू जे करते ते. आजी रूममध्ये येते आणि गुडघा पकडत म्हणते, बाया बाया लय दुखतोय. तेवढ्यात चारू म्हणते, आई फक्त उद्याचा दिवस, तुम्ही माझ्यासाठी खूप काय केलं, thank you. आजी पण म्हणते thank you. ती म्हणते, आई welcome म्हणायचं. आजी म्हणते, इंग्रजी यायला शिक्षण लागतंय, ते माझं कुठं झालंय? चारू म्हणते, इंग्रजी यायला शिक्षण नाही अक्कल लागते. आजी बघत म्हणते, भुई नाही म्हणजे आमची भुई पण असंच म्हणायची. चारू म्हणते, मग वेगळं काय म्हणायची? ती आता हसते आणि निघून जाते, पण आजी मात्र तिच्याकडे बघतच राहते. अक्षरा म्हणते, चंचला तुला काय म्हणायचं? चंची म्हणते, अगं आपल्यात झालं ते झालं, पण आता जे काय चाललं ना ते लय डेंजर आहे. मला तुझी ना लय काळजी वाटली म्हणताना आली मी. आणि घे तुझ्यासाठी हिरवा चुडा आणलाय, तू घाल. लगीन आहे बाई तुझ्या सासू सासऱ्यांचं. अक्षदा दोघांना म्हातारचळ लागलाय. ती बाई तर लाजते काय, नटते काय, मुरडते काय, ते म्हातारं थेरडं येडं झालंय, पार सरकलंय, आपलं चारू चारू करत मागं मागं फिरतंय. अक्षरा म्हणते, बास अगं चंचला तू काय बोलतेस, तुझ्या वयाचीच का ते अरे तुरे करायला? चंची म्हणते, अक्षदा काय चुकीचं बोलते मी? अगं तू हॉस्पिटलमध्ये पडली, तुझी काय पडली का त्यांना? अगं दोघं एकमेकांना काय लडगुडी लावतात. अगं एवढं तर तरुण पोरं पण करणार नाही. अगं आज तर त्यांनी एकमेकांना लाडू भरवलाय. बाई गं अक्षदा, तू त्यांच्यासाठी एवढं केलं पण तुझं साधं नाव पण काढत नाही. आणि तो मोठा मालक त्या चारूसमोर नंदीबाईलासारखी मान हलवतोय. अक्षरा चंचीचा हात पकडून म्हणते, चल निघ इथून, आणि ओढत नेते. चंची हात झटकून म्हणते, अगं ऐकून तर घे, तुला काहीतरी द्यायचं आहे. हा घे हिरवा चुडा. आणि अक्षदा, तुला जे वाटतं ना तेच मला वाटतं. आपल्या घरात आलेली बाई चारूलता नाही, मावशी हाय. अधिपती गाडीत बसायला लागतो, तेवढ्यात ओंक्या पळत येतो आणि म्हणतो, भावा यावर सही कर ना. अधिपती म्हणतो, ओंक्या दोन दिवस लक्ष द्या, काय ना उद्या लग्न आहे आणि परवा मला मास्तरीबाईला घरी आणायचं, आणि वहिनीला सांग त्यांनी लई मदत केली. अक्षरा म्हणते चंचला, तुला काय जाणवलं? चंची म्हणते, तू डिटेल्समध्ये मला काही विचारू नको, फक्त मला एवढंच सांगायचं की तुझं बरोबर आहे, तुझं कुणीच ऐकत नाही ना, तुला सगळ्यांनी विडी केली ना, अगं तुला ठार विडी करणारे, वेड्याच्या हिस्पितळात पाठवणारे आणि बाई ना आपल्या घरावर राज्य करणारे, तिला तेच पाहिजे होतं. आणि आता तर कायदेशीर राज्य करणार, मोठ्या मालकांची बायको म्हणून मिरवणार आणि अधिपतींची ऑफिशियल आई म्हणून मिरवणार आणि आपल्या सगळ्यांच्या डोसक्यावर मिऱ्या वाटणार. अक्षदा कर होणार कर, काहीतरी कर बाई, आणि त्या बाईचं पितळ सगळ्यांसमोर उघडं पाड. आता चंची निघून जाते. अक्षरा बेडवर बसते, तेवढे सिस्टर येते आणि म्हणते, ह्या गोळ्या घे. अक्षरा हातात घेते आणि हो म्हणून मान हलवते. ती म्हणते, हे बघ, लग्न होईपर्यंत काही गोंधळ घालू नको. अक्षरा म्हणते, हो, जरा पाणी देता का? ती म्हणते, हो. पाणी घ्यायला लागते. तेवढ्यात अक्षरा बेडखाली गोळ्या झाकते आणि तिने पाणी दिल्यानंतर गोळ्या घ्यायची ॲक्टिंग करते. आता सिस्टर निघून जाते. अक्षरा म्हणते, हे सगळं चंचलाने का सांगितलं असेल मला? मला जे जाणवलं ते तिला जाणवलं असेल का? आता बजरंग यायला पाहिजे. ये बजरंग, पटकन ये. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.